आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सांगोला तालुक्यातील एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांच्या प्रलंबित बिलासंदर्भात आमदार शहाजी बापू पाटील यांनी मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची भेट घेतली यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची बिळे मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली दोन हजार आणि एकोणीस मध्ये सांगोला तालुक्यात दुष्काळी भागातील पशुधन जतन चारा छावण्या सुरू करण्यात हो चारा छावणी चालक प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले होते त्यानंतर चारा छावणी चालकांनी आमदार शहाजी बापू पाटील यांची भेट घेऊन चारा छावणीचे प्रलंबित अनुदान तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर पाणी पुरवठा करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल घेत सांगोला तालुक्यातील एकशे घेतली यावेळी मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील आणि आमदार शहाजी बापू पाटील यांची चारा छावणी चालकांचे प्रलंबित अनुदान तात्काळ देण्यासंदर्भात चर्चा झाली यावेळी नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले छावणी चालकांच्या बिला संदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच एकशे एकोणपन्नास चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली गेल्या पाच वर्षांपासून प्रलंबित असलेल्या चारा छावणीच्या बिलाचा प्रश्न मार्गी लागल्याने चारा छावणी चालकांमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार मानले आहेत